नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. आज आहे 17 जानेवारी 2025, वार आहे शुक्रवार. तर आज आलेले आहे संकष्ट चतुर्थी. पौष महिन्यातील ही संकष्ट चतुर्थी आणि त्यासोबतच नवीन वर्षातील देखील पहिली संकष्ट चतुर्थी. संकष्ट चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित असते आणि या दिवशी आपण ज्या काही सेवा, उपाय, सेवा करत असतो तर त्याचे फळ हे आपल्याला नक्कीच मिळत असते. कारण या दिवशी गणपती तत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं आणि आपण ज्या काही सेवा करतो तर त्याचे फळ हे आपल्याला नक्कीच मिळत असते. तर या दिवशी आपण अनेक उपाय आणि सेवा करत असतो. तर असाच एक उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. तर संध्याकाळी दिव्याखाली आपल्याला ही एक वस्तू ठेवायची आहे. तर यामुळे आपल्या ज्या काही इच्छा असतील तर त्या इच्छा पूर्ण होतील. आर्थिक समस्या, लक्ष्मी प्राप्तीसाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तर कसा आणि केव्हा उपाय करायचा आहे तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस करायचा आहे, कारण ही वेळ लक्ष्मी घरामध्ये येण्याची वेळ असते आणि त्यामुळेच आपल्याला या वेळेमध्येच करायचा आहे. म्हणजेच संध्याकाळी 6 ते 7:30 या वेळेमध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. पण ज्यांना या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य नसेल तर त्यांनी रात्री 11पर्यंत तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. तर अतिशय प्रभावी हा उपाय आहे. तर इतर दिवसापेक्षा चतुर्थीच्या दिवशी गणपती तत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असते आणि त्यामुळेच या दिवशी तुम्हाला होतील तितक्या सेवा आणि उपाय या कराव्या. तर यामुळे त्याचे फळही आपल्याला हे नक्कीच मिळत असते. तर हा उपाय इच्छापूर्तीसाठी आपल्याला करायचा आहे. आर्थिक समस्या असतील तर त्यासाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि खूप दिवसांची एखादी तुमची इच्छा असेल तर ती इच्छा देखील पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. त्यासोबतच नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे किंवा नवीन कार्य सिद्धीत जात नसेल, काही ना काही विघ्न येत असतील तर संकष्ट चतुर्थीच्या दिवशी तुम्ही हा उपाय केल्याने ते कार्य नक्कीच पूर्णत्वास जाईल. तर नोकरीमध्ये काही समस्या असतील, मुलांच्या समस्या असतील, त्यांच्या प्रगतीसाठी किंवा त्यांना यश मिळण्यासाठी तर या सर्वांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. त्यासोबतच घरामध्ये लहान मुलं असतील, वारंवार ते आजारी पडत असतील, सतत किरकिर करत असतील, चिडचिड करत असतील, व्यवस्थित खात पीत नसतील तर त्यांच्याभोवती नकारात्मकता असेल तर ती दूर व्हावी. तसेच घरातील उपवर मुलामुलींचे विवाह जुळून यावे, लग्नाला अनेक वर्षे होऊन देखील मुलं होत नाही तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तर संध्याकाळी देवघरासमोरच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर संध्याकाळी देवघरामध्ये आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. यासोबतच तुळशीजवळ देखील एक दिवा प्रज्वलित करायचा आहे तुपाचा. आणि आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याच्या बाहेर देखील आपल्याला उजव्या किंवा डाव्या बाजूने एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. धूप अगरबत्ती लावायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर या उपायासाठी आपल्याला लागणार आहे एक दिवा. तर दिवा हा तुम्ही कोणताही घेऊ शकता, मातीचा किंवा कणकेचा किंवा स्टीलचा, पितळी घेऊ शकता. तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही घेऊ शकता. कणकेचा घेतला तर अतिउत्तम. आणि कणकेचा दिवा बनवत असाल तर तुम्ही कणकेमध्ये फक्त चिमूटभर हळद टाकून हा दिवा बनवायचा आहे. दिव्याखाली आसनासाठी एक प्लेट घेऊ शकता किंवा खाऊची पानंही घेऊ शकता. तर प्लेट घेतली असेल तर त्या प्लेटमध्ये आपल्याला कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे. तर स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक आहे. त्यानंतर दिव्यामध्ये आपल्याला तिळाचं किंवा जे असेल ते साधं तेल देखील तुम्ही टाकू शकता किंवा तूप टाकलं तरीही चालेल. आणि तूप असेल तर तुम्ही त्यामध्ये एक फुलवात घालायची आहे आणि तसेच तेल असेल तर त्यामध्ये 2 वातींची एक वात आपल्याला टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला स्वस्तिकवर थोडीशी चणा डाळ ठेवायची आहे. चणा डाळीवर हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे आणि त्यावरती आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आहे आणि तीळ हे दारिद्र्यनाशक आहे आणि त्यामुळेच आपल्याला हे त्यामध्ये टाकायचे आहे. त्यासोबतच दिव्यामध्ये आपल्याला 2 अखंड लवंगा देखील टाकायचे आहे. त्यानंतर दिव्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत आणि नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला ही काही सेवा देखील करायची आहे. तर आपल्याला ही सेवा करत असताना दारे खिडक्या या आपल्याला उघड्या ठेवायच्या आहे. तर उपायांसोबत सेवा करणे देखील खूप महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. तर आपल्याला गणपती बाप्पांच्या प्रभावी एका मंत्राचं पठण करायचं आहे. गणपती गायत्री मंत्राचं आपल्याला पठण करायचं आहे. तर ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. तर या मंत्राचं आपल्याला 16 वेळा पठण करायचं आहे. त्यासोबतच एक वेळा श्री सुक्तमचं देखील आपल्याला पठण करायचं आहे, कारण आज शुक्रवार आहे आणि शुक्रवार हा देवीचा वार आहे आणि त्यामुळेच आपल्याला एक वेळा श्री सुक्तमचं देखील पठण करायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांच्या कपाळावर आपल्याला एक टिळा देखील लावायचा आहे. तर थोडीशी हळद घ्यायची आहे आणि त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप एकत्र करून याचा टिळा आपल्याला गणपती बाप्पांना लावायचा आहे आणि ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्या टिळ्यावरती आपल्याला अखंड अक्षता देखील लावायची आहे. आणि तुम्ही प्रत्येक संकष्ट चतुर्थीला देखील हा टिळा लावू शकता आणि असं केल्याने आपली प्रत्येक इच्छा या पूर्ण होतात, बाप्पा पूर्ण करतात. टिळा लावून झाल्यानंतर तुमची जी इच्छा असेल तर ती इच्छा गणपती बाप्पांना सांगायची आहे आणि त्यानंतर हा दिवा आपल्याला तिथेच राहू द्यायचा आहे. सेवा झाल्यानंतर हा दिवा 2 तास तरी तेवत राहील अशी काळजी घ्यायची आहे आणि त्यानंतर हा दिवा दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी उचलून घ्यायचा आहे आणि त्यातील ज्या वस्तू आहे तर ते एखाद्या झाडाच्या मुळाखाली आपल्याला टाकायचे आहे आणि जी डाळ असेल तर ती डाळ आपल्याला गाईला खाऊ घालायची आहे. आणि जो तुम्ही जर कणकेचा दिवा बनवला असेल तर तो कणकेचा दिवा देखील आपल्याला गाईला खाऊ घालायचा आहे. तर अवश्य हा उपाय तुम्ही आज संध्याकाळी करून बघा. संध्याकाळी तुम्हाला दिवे लागण्याच्या वेळेला हा उपाय करणं शक्य नसेल तर तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत केव्हाही हा उपाय करू शकता. तर यामुळे तुमच्या ज्या काही आर्थिक समस्या असतील तर त्या कमी होऊन तुमची इच्छापूर्ती होईल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.